खानापूर जवळील घेरा सिंहगड गावच्या हद्दीमधील सांबरेवाडीमध्ये अंधाधुंद गोळीबार करण्यात आलेला आहे. गोळीबारामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय तर एक जण गंभीर असल्याचं कळतंय. हवेली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाल्याचं चित्र या घटनेमुळे पुढे आलेलं आहे. पुण्यामध्ये गेल्या 24 तासामध्ये दोन गोळीबाराच्या घटना घडलेल्या आहेत. पुण्यामधनही बातमी येते आहे. पुण्यामध्ये गेल्या 24 तासात घडलेली ही दुसरी गोळीबाराची घटना आहे. पुण्यामध्ये खानापूर जवळील सांबरेवाडीमध्ये अंधाधुंद असा गोळीबार करण्यात आलेला आहे. गोळीबारामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला आहे तर एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. पुण्यामधनं ही घटना आपण बघतो आहोत. हवेली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेत असं चित्र या घटनेमुळे अर्थातच निर्माण झालेलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. पुण्यातले प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, गंभीर परिस्थिती, 24 तासामधली गोळीबाराची दुसरी घटना.
नक्कीच काल खानापूर जवळील घेरासिंहगड जे पुण्याच्या ग्रामीण हद्दीत येतं त्या ठिकाणी हा गोळीबार झालाय, त्यामध्ये एकाचा मृत्यू झालाय. त्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र काल 24 तासामध्ये दोन घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. काल जो गोळीबार झाला तो आर्थिक व्यवहार, जमिनीच्या व्यवहारातून झाला होता. त्या ठिकाणी 4 जणांवर गोळीबार झाला होता आणि आता हा आजचा गोळीबार सकाळचा, त्यामुळे पुणे ग्रामीण पोलिसांची जी कायदा सुव्यवस्थेवरची पकड आहे ती कुठेतरी ढिली झालेली चित्र दिसते आणि त्यामुळे परत एकदा सुरक्षितता, कायदा सुव्यवस्था बिघडत आहे का पुण्याची, असा प्रश्न निर्माण झाला. आता पुणे पोलीस यावर काय कारवाई करणार, पुणे ग्रामीण पोलिसांची पुढली कारवाई कडक असणार का हे पाहावं लागेल. कारण उपनगरासह ग्रामीण भागातली जी गुंडगिरी आहे, दहशत आहे ती वाढताना पाहायला मिळते आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या लोकांमध्ये भीती निर्माण होऊ शकते. तशी शक्यता निर्माण झाल्याने पोलिसांनी कडक कारवाई करणं गरजेचं आहे. गुरु,
बरोबर आहे, गुंडगिरी वाढते आणि त्यामुळे सामान्य नागरिकांमधनं यातनं अर्थातच नाराजी पाहायला मिळते. धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.